नम्र विनंती, हे चॅनल सबस्क्राईब करा, घंटीला स्पर्श करा आणि लाईक करा.
अभिवादन करतो, या भूमीला वंदन करतो. आणि या ठिकाणी भव्य Khanjari भजन स्पर्धा आचार्य विनोबा भावे श्री गुरुदेव सेवा मंडळ सांगवी मेघे आणि समस्त बोरगाव मेघे, आपल्या सांगवी मेघे वर्धावासी यांच्या सहकार्याने हा पहिल्या वर्षातच या स्पर्धेची सुरुवात झाली, हे फार महत्त्वाचं. सज्जनांनो, वंदनीय Rashtrasant तुकडोजी महाराजांनी मानवतेचा विचार दिला, मानवतेचं मंदिर उभं केलं. प्रत्येक संतांनी आपल्या आयुष्याच्या संध्याकाळपर्यंत तुम्हा आम्हाला कसं जगावं, कसं राहावं ही शिकवण दिली. पण वंदनीय Rashtrasant तुकडोजी महाराजांनी तोच सारासार विचार त्या संतांचा या गुरुदेव सेवा मंडळाच्या माध्यमातून, या ग्रामगीतेच्या विचारातून, या भजनाच्या विचारातून तुम्हा आम्हाला दिलं, मानवतेचं मंदिर उभं केलं, मानवतेचे विचार दिले. या ठिकाणी मी आयोजक मंडळीचं जिथे धन्यवाद मानव त्याचा आता अभिनंदन नंदन करावं कमीच पडते मला. आता हे मंडळी परिचित आहे, झाडेसर इथं बसलेले आहे, यांचं दुसरं परिचय आहे. त्याच्यानंतर इथं सप्त Khanjari वादक माझ्या बरोबर मी बी इलेक्ट्रिक बोर्डात होतो, माझे ते इंजिनियर होते वरिष्ठ थुटे महाराज बसलेले आहे, कृष्णभाऊ पाहुणे. मी हे का नाव घेतो की आम्ही हे पूर्वीपासून सोबत आलेलो आहोत गुरुदेव मंडळामध्ये. इथं वेरूळ आकाजीचे बसलेले आहेत, मला त्यांचं नाव विसरलो मी, आ आनंदजी सालंकार. कारण सज्जनांनो, माझं नाव सांगतात की मुस्लिम समाजाचे आहे, पण महाराजांनी ते सांगितलं की सर्व धर्माचा समन्वय, विश्वशांतीचा उपाय, लोक सुधारण्याचे विद्यालय. याच शब्दाच्या अनुसराने, महाराजांच्या भजनाच्या शब्दाच्या अनुषंगाने मी जो विचार केला आणि गुरुदेव मंडळामध्ये मी लहानपणापासून जे प्रवेश केला, मी चाळीस वर्ष नोकरी केली एम एस सी बी मध्ये, मी या शब्दाची जोपासना करून मी जे महाराजांनी मला कृपा प्रसाद दिला त्या अनुषंगाने आज चाळीस वर्षापासून या बाल मंडळाची मी नित्य निर्मिती करत आलो, हे महाराजांच्या कृपा आशीर्वादाने. हो, आणि त्याच अनुषंगाने माझं असंच नाही की भजन शिकवणे किंवा फक्त स्पर्धेमध्ये आणणे, सामुदायिक प्रार्थना, ध्यान, ग्रामगीता. काल हिंगणघाटला ज्याच्यामध्ये अटी होती की पाच ग्रामगीतेच्या ओळी म्हणा लागत, प्रातस्मरण म्हणा लागत, तर मी प्रातस्मरणाचं निवड केली आणि म्या माझ्या विद्यार्थ्यांनी ते प्रातस्मरण तिथं जाहीर केलं. त्यावेळी त्यांनी अभिनंदन केलं की आतापर्यंत झालेल्या मंडळाला एकालाही आलं नाही. मला त्याच्यावर टीका करायची नाही, परंतु हे चिंतन करणं महाराजांनी जे शिकवलं ते फार महत्वाचं आहे. या ठिकाणी पहिल्यांदाची भजन स्पर्धा इथं नियोजन झाली. मला सांगायचं इथं जे स्वर्गीय हा हरिभक्तपरायण श्यामसुंदर बुवा बुजाडे, मी यांना पूर्वीपासून ऐकलं, यांचं नाव ऐकलं की पंडित भीमसेन जोशीच्या सोबतही बसणारे माणसं होते. आपलं मी असे म्हणलं की आपण भाग्यवान आहात की आपल्या परिसरातून अशी महाविभूती होऊन गेली. सज्जनांनो, हे फार महत्वाचं आहे. मी असं म्हणेल, संताची संगत लाभणं फार भाग्य पाहिजे. संताच्या संगतीत येणं हे कृपा पाहिजे, पूर्वजन्मीचं सुकृत पाहिजे, तरच भाग्य उदयाला येते असं मला म्हणायचं आहे. धर्म और जात मत पूछो, पूछो तो ज्ञान पूछो. हा, ज्ञानाला महत्व आहे. इथं बसलेले परीक्षक मी मगापासून ऐकत आहो. काल रात्रीच थोडं मी आलो, उशिरा आलो. उशिरा काय आलो ते सांगतो मी पंडितजी. म्हणजे काल काय झालं दादा, कानगावची स्पर्धा खेळून तुमच्या इथं आम्हाला चार वाजता यायचं होतं. आम्ही त्या त्या वणीच्या इकडल्या स्पर्धेवर निघालो, चुकीचा मार्ग सांगितला, दारव्याच्या इकडे चालला गेलो. शंभर मीटर शंभर किलोमीटर गेलो आणि शंभर किलोमीटर पुन्हा परत इथं आलो. त्या स्पर्धा सोडून दिल्या. आणि इथं आल्यानंतर वेळेचं बंधन, दहा वाजता स्पर्धा संपली. असं हे होतच असते, हे होणे गरजेचं आहे, कारण अनुभवाला आल्या सुधरत नाही. मी सर्वांना या परिसरातील ज्या या सांगवी मेघा वर्धा या लोक आहेत, मी असं म्हणता येईल की मी असं म्हणतो की जीवनामध्ये सत्कर्म करणं फार महत्वाचं असते. हे सत्संग घडून आला, या लोकांनी हा सत्संग जो घडवला, सत्संगाविना न कळे ज्ञान, वर्म हे कठीण परमार्थाचे. तर सत्संगामध्येच सत्संगामध्ये सत्संग विना न कळे ज्ञान, संताच्या संगती मनमार्ग गती, हा कळावा श्रीपती येणे पंथे. या मार्गात आल्यानंतर आम्हाला संतही भेटतात, देवही भेटते. या शब्दरूपाने या संताची देवाची भेट होते, त्याकरता ही भजन स्पर्धेची निर्मिती आहे. हा, परीक्षक लोकांनी इथं बसावं, परीक्षण करावं, रात्रंदिवस बसावं. मला असं म्हणायचं की परीक्षण लोक परीक्षा करताना त्यांचा दुसरे कार्यक्रम नाहीत का, तिथे पैसा मिळू शकते, परंतु ज्ञान, ज्ञानाचं प्रतीक ज्ञान वाटप त्यातून करावं, आपल्यापासून लोकांना आपल्यापासून प्रोत्साहित करावं. या स्पर्धेमध्ये मला असं म्हणायचं की ज्यांनी ज्यांनी आपला सहभाग वर्गणीचा नोंदवला, आपल्या कार्याचा नोंदवला, मी असे म्हणेल या पहिलं वर्ष या पहिल्या वर्षामध्ये हे आयोजन झालेलं आहे. मला असं म्हणायचं, मी का कडकडीने बोलतो दादा, मी का कडकडीने बोलतो, आम्ही हे करत आलो, याच्यापासून काय मिळालं? दान देणे म्हणजे आपले आपलं असलेलं धन शुद्ध करणे, ते शुद्ध करणे, ते जर दान दिलं तर ते धन शुद्ध होते, त्याच्यापासून सुखाची प्राप्ती मिळते. सज्जनांनो, वंदनीय Rashtrasant तुकडोजी महाराजांचे विचार असो, कोणत्याही संतांचे विचार असो, या मनुष्याच्या जीवनाला तारण्याकरता आहेत.
जोपासना करण्याकरता आहेत आणि त्याच्यापासून समाधान मिळते, हेच खरं याचं प्रतीक आहे. या ठिकाणी या परिसरातील लोकांनी मी असं म्हणेल की या आनंद सोहळ्याला आत्मसात करावं, याला सहकार्य करावं. आपण करतच आहात, आपलं अभिनंदन केलं तेवढं कमी पडेल सज्जन आहे. म्हणून आज या ठिकाणी या भजन स्पर्धेची निर्मिती केली. हे मी जे बालमंडळ तयार करतो, मी सर्वांना सांगतो, इथं आमचे ShirishkumarPatil बसलेले आहेत, हो त्यांना माहीत आहे. सज्जनांनो, चाळीस वर्षापासून बालमंडळाची निर्मिती का करतो, छोटे महाराजांना माहीत आहे की ये न करो तो दुःख पाओगे, ये न करो तो दुःख पाओगे, कहे तुकड्या फिर पछताओगे, ये दौलत किसके बाप की. हा हा नरदेह जाणार जाणार, काळवा खाणार, एक दिवस निरोप घ्यावा लागते. पण आम्ही किती चांगलं केलं, आम्ही किती चांगलं काम केलं, आम्ही किती वर्ष जगलो याला महत्व नाही, किती चांगलं जगलो याला महत्व आहे. ही संतांची शिकवण आहे, हेच मी देत आलो. मला असं म्हणायचं की लोक म्हणतात की तुम्ही आमच्या धर्माचं काम खूप चांगलं करतात. धर्म तर माणूस, महाराज म्हणतात धर्म माणुसकीशी म्हणती, हा माणुसकी न्यायापरी शोभती. म्हणून सज्जनांनो, या ठिकाणी मंडळ भरपूर आहेत आणि हे मुलं जे मी तयार केले, मी तुम्हाला सांगतो दादा, हे मुलं माझ्या गाव अकोल्यापासून तीस किलोमीटरवर आहेत. मी त्या ठिकाणी शिबिर घेऊन दरवर्षी उन्हाळ्यात शिबिर घेतो आणि हे मुलं तयार करतो आणि महाराजांच्या या प्रचार विभाग प्रचारामध्ये त्यांना इथं कुठेही मी स्पर्धा असली, कितीही लांब स्पर्धा असो, त्या ठिकाणी जाऊन ते प्रचार माध्यम करतो. आपण या मुलांना ऐकताच की लहान लहान पोरं आहेत, प्रत्येक गरीब घराण्यातले पोरं आहेत, गरिबाचे लेकरं आहेत. आणि या ठिकाणी शाळा काल सकाळपासून आम्ही निघालो. सज्जनांनो, मी धन्यवाद देतो या कार्यकर्त्यांना की आपण सर्व ह्या कार्याची या स्पर्धेची निर्मिती केली आणि एकतेचा विचार आपण देऊन राहिले. सर्वांनी यांना सहकार्य करावं आणि मी असं म्हणेल की या मानवतेचा विचार आपल्यामध्ये रुजो, तो गुरुदेव आपल्या तुम्हाला सर्वांना सद्बुद्धी देव, हे सत्कार्य करून घेऊ, एवढीच तेवढ गुरुदेवचरणी प्रार्थना करतो आणि इथं थांबतो. जय गुरु.
हॅलो, धन्यवाद.